तर हॅलो नमस्कार मित्रांनो, काय बेस ना सगळी मजेत ना? तर मित्रांनो आज मला घरी फार कंटाळा आला होता. तर मित्रांनो मी आज आलो जव्हारला हिंडायला. तर मित्रांनो पहा ह्या ठिकाण कंचा, तर ह्या ठिकाण आहे जव्हारचा हनुमान पॉईंट, जठं लिहिलं आहे त्या I love Jawhar. तर मित्रांनो तिकडेच ना मी आज हिंडाय आलो. तर इकडे जाम लोकां हिंडाय येतात ना. तर आज ना येळचे तर जास्ती कोणी दिसत नाही. हे पाणीपुरीवालं लावलं दुकान आणि आज हनुमान जयंती पण आहे. तर आता आज येळाची फार गर्दी होईल, पण मी जरा कधीच आलो तू. तर आता म्हणा हिंडून आणि जरा जाण हो. पहा आमचा इकडचा निसर्ग जाम भारी दिसतो ना, हिरवा गार मस्त. हे घरा त्या तिकडून राजवाडा आहे. पहा मित्रा हो किती भारी दिसतोय ना. हो या पहा, हो राजवाडा आहे मित्रा हो. आणि मित्रा हो सगळा आमचा परिसर आहे. तुम्हाला सांगतो इकडं आमचा गाव आहे. खालून रोड जातो ना, आलं तुम्ही उतरायचा जर तुम्हाला आमच्या गावाकडे यायचा हवा तर आता तुम्हाला दाखवतो. हो पहा डोंगर, हो मधी दोस्त दिसतो डोंगर ना, तठ्ठ त्याचे खाल आमचा गाव आहे. आणि हे इकडं आमचं गाव आहे. तर मित्रांनो जाम भारी ना आमचा गावाकडचा वातावरण म्हणजे फारच भारी आहे असा. या पहा इकडं झाडा बिडा झुडा फार मस्तपैकी हिरवागार. पावसाळ्याचे तर फार पाणी पडतं आमच्या इकडं, काय सांगू. इकडं आता आज हिंडाय कोणी आली नाही तर लोकां जाम ना येतात ना, कोणी मित्रांचे हारी येतं हिंडाय, तर कोणी पोरग्यांच्या हारी येतं, कोणी घरचे नातेवाईकांसोबत हिंडाय येतं. तर मित्रा हो आज इकडे जास्त काही गर्दी नाही, पण ह्या तुम्हाला मला ठिकाण दाखवून देतो. I love Jawhar. कोणी येईल नसं होमीस ना हनुमान पॉईंटला तर या अठ जाम ना पोशां फोटो काढत या तसा. मी पण मग दोन तीन फोटो काढून पाहिलं, पण आता कोणी नाही. तर मग म्हणा थोडा वेळ बसलो इकडे तिकडे हिंडलो आणि मग घरची वाट धरली. तर मी.